सर्वांचे सद्गुरू परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संस्थापक, मानव धर्माचे प्रणेते महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांच्या आई बाबाच्या संघर्षमय जीवनाला सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे कार्यकर्ते माननीय श्री किरण भाऊ राऊत यांना माझा नमस्कार. मंचकार उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे माजी संचालक महोदय आणि आजच्या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष माननीय प्रकाश प्रकाशजी साहूसाहेब यांना माझा नमस्कार. मंचकार उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक माननीय चौधरी काकाजी, या परिसरातील मार्गदर्शक उपस्थित आदरणीय सन्माननीय संपूर्ण मंच, उपस्थित सर्व सेवक सेविका, बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. आज या ठिकाणी खूप सुंदर असे अनुभव आपल्या सर्व सेवकांना इथे ऐकण्यात मिळाले आणि बाबांनी ही चर्चा बैठक यासाठी लावून दिली आहे की एका सेवकाचे अनुभव ऐकून दुसऱ्या सेवकांना त्या अनुभवाच्या माध्यमातून जीवन जगता आलं पाहिजे. खरी क्रिया आणि खरे कार्य म्हणजे या बैठकीतूनच सुरू होते. आपण मार्ग स्वीकारला आणि तत्वशब्दाने नियमाने वागण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला नेहमी अनुभवाची गरज असते. सेवकांचा अनुभव ऐकल्यावर आपल्या जीवनामध्ये धीर येतो. आपल्याला पुढे जीवन कसं जगायचं याची सद्बुद्धी या परमेश्वरी कार्यामुळे मिळते. प्रत्येक सेवकाला असा अनुभव आलेला आहे, ज्या ज्या वेळेस आपण या बैठकीत गेलेलो आहे आणि एखाद्या सेवकाचे अनुभव आले ऐकलेले आहेत त्या त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये खूप परिणाम घडलेले आहेत. आपलं आत्मबल या ठिकाणी वाढलेलं आहे. म्हणूनच मी या ठिकाणी आपले या ठिकाणी अनुभव सांगत आहे. माझ्या जीवनामध्ये माझ्यावर एकूण बावीस लाखाचं कर्ज झालेलं होतं. अनेकमध्ये असताना मी खूप त्रस्त झालेलो होतो. माझी एक छोटी किराणा दुकान होती, त्याच्यामध्ये भरगच्च माल भरलेला होता. पुढे गोदाम सुद्धा होता, त्यामध्ये भर सर्व माल भरलेला होता. एकूण एका वेळेस शंभर किलो तेल, सर्व वस्तू कट्ट्याने, साबणीच्या पेट्या असं सुरळीत सुरू असताना सुद्धा माझे कर्म चुकले आणि मला ज्या मागे कर्मभोग लागला. आता तुम्ही म्हणाल कर्म कसे चुकले, तर मी कोणाचंच ऐकायचं नाही. माझ्या आईवडिलांची सुद्धा अवहेलना करत होतो आणि मला राग असा यायचा की मी क्षणामध्ये कुणालाही मारून जायचं. मी अनेकदा माझ्या काउंटरवरून कुदून सुद्धा गिऱ्हाईकांना सुद्धा मारलं. माझ्या दुकानासमोर कोणी शिवी देऊन देईल तर मला इतका राग यायचा की मी त्याला बाहेर येऊन मारून द्यायचं. असा खूप माझा चिडचिडा स्वभाव होता. या स्वभावामुळे आणि आईवडिलांचा तिरस्कार केल्यामुळे सर्व सुरळीत असून सुद्धा हळूहळू माझ्या मागे कर्मभोग लागला. किराणा दुकान असल्यामुळे ज्या गिऱ्हाईकांना मी उधार देत होतो ती उधारी न मिळाल्यामुळे मी त्यांच्या घरावर जायचं, त्यांना पैसे मागायचे आणि आपले पैसे मागायचे असताना मी माझ्या आपा खोवायचा आणि त्यांना वाईट शब्दात बोलून त्यांच्याकडून पैसे सुद्धा परत मागण्याचा प्रयत्न केला. पण ते म्हणतात ना, एखाद्याचं मन दुखलं की ती परिस्थिती आपल्यावर सुद्धा येते. त्याचप्रमाणे माझे सुद्धा झालं. एखाद्याकडून मी पैसे मागायला गेलो असेल आणि त्यावेळेस त्यांच्याकडे ते पैसे नसतील तर त्याच्या आत्म्यातून जे वेदना निघाल्या त्या वेदना मला लागल्या आणि माझ्या सुरळीत जीवन सुरू असताना सुद्धा हळूहळू अवघ्या दोन वर्षामध्ये मी एवढा मागे झालो की मला माझ्या दुकानामध्ये अडीच किलो तेल आणण्याची परिस्थिती आली. माझ्या एवढं भरगच्च गोदाम सुद्धा होतं ते सुद्धा नाहीसं झालं. माझ्या दुकानामध्ये एकदम मी पेट्या आणणारा माणूस मला सहा साबणी आणाव्या लागल्या. अशी गंभीर परिस्थिती माझ्यावर ओढवली आणि हळूहळू मी एक जागा घेतली होती विकत, त्या ठिकाणी मी बांधकाम सुरू केलं आणि ते बांधकाम करण्याच्या चक्करमध्ये मी माझी पूर्ण दहा तोडे सोनं, दोन प्लॉट होते तेही विकले आणि सर्व करून ते मी घर बांधण्याचा प्रयत्न केला आणि ते तेवढेही मला पैसे पुरले नाही. माझ्या घरी एक किलो तांदूळ दुसऱ्याच्या दुकानातून घ्यावं लागत होते आणि गाडीत पेट्रोल भरायला सुद्धा मला पैसे राहत नव्हते. अशा कठीण प्रसंगी या बाबाची साथ मिळाली. या मार्गाबद्दल मला माहीत झालं आणि मी हा मार्ग स्वीकारला. मार्ग स्वीकारल्यानंतर तीन वर्ष मला काहीच कळलं नाही. मी सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना एवढंच करायचं आणि अनेकासारखंच वागायचं. माझे मित्र अनेकासोबत सोबतच मी राहायचो. तासोन तास मी एका बेंचवर बसून असं फक्त विचार करायचो. माझ्या डोळ्यासमोर फक्त अंधकार होता की माझं जीवन कधी सुखी होईल का. पण या मार्गात मी एक गोष्ट ऐकली होती की कधी ना कधी या मार्गामध्ये आपण सुखी होतो. त्या शब्दासाठी मी नेहमीच धडपडत होतो. पण मला मी खूप विनंती करायचो, माझी पत्नी सुद्धा खूप विनंती करायची बाबासमोर, पण आम्हाला काही साथ मिळाला नाही. आणि एक दिवस मुलताई या ठिकाणी दौरा झाला, दोन दिवसाचा दौरा होता. त्या ठिकाणी गेल्यावर मला ही भगवत कृपा कळली आणि त्या ठिकाणी मला अनुभवाच्या माध्यमातून हे परमेश्वर शक्ती कशी आहे, ती चोवीस तास जागृत कशी राहते, तिला कुठे शोधायचं, ती कशी आत्मसात करता येईल, या सर्व गोष्टींचा अनुभव मला त्या बैठकीच्या माध्यमातून झाला. आणि त्या अनुभवानुसार मी परत आल्यावर व्यवस्थितरित्या कार्य केले आणि बाबांनी दिले तत्व शब्द नियमाचं पालन करण्याचा प्रयत्न केला आणि बाबांनी माझ्यावर अशी कृपा केली की अवघ्या साडेतीन वर्षामध्ये मला ते बावीस लाखाचं कर्ज देता आलं. हे सर्व शक्य केव्हा झालं? तेव्हा मी प्रयत्न केला तिकडनं आल्यावर की प्रत्येक दिवस कुठे ना कुठे नवे हवन कार्य, त्यागाचे हवन कार्य, पंधरवाडी बैठक, आठवडी बैठक, या ठिकाणी जाण्याचा मी प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नातून बाबांनी माझ्यामध्ये सुधारणा करून दिली आणि मी रोज एक माझ्या शरीरातील एक वाईट गुण मी सोडण्याचा प्रयत्न केला. असं करता करता माझं जीवन कसं बनलं हे मला कळलंच नाही. या कर परमेश्वरी कार्यामध्ये आपण ज्याही प्रकारचा हातभार लावाल तर परमेश्वर कधीच आपल्यावर ठेवत नाही. हा अनुभव मी दोन हजार सतरामध्ये घेतला. त्या ठिकाणी बाबाच्या कृपेमुळे मला अनेक कार्य करण्याचा योग आला आणि ते कार्य मी तन मन धनाने केलंय आणि त्याचा योग असा आला की अवघे साडेतीन वर्षामध्ये बाबांनी मला तो खूप सुंदर योग देऊन माझं जीवन सुखमय केलं. आज कोणत्याच प्रकारची उणीव नाही आहे. बाबाच्या कृपेमुळे मी सुख समाधानी जीवन जगत आहे. म्हणूनच मी सर्व सेवकांना सांगण्याची इथे इच्छा करतो की प्रत्येक सेवकांनी बाबांच्या दिलेल्या तत्वशब्द नियमाचे पालन करून आणि या बैठकीच्या माध्यमातून आपलं जीवन सावरलं पाहिजे. बाबांनी एक खूप महत्त्वाचा विषय आपल्याकडे दिलेला आहे. बाबांनी असा सखोल अभ्यास करून आपल्या सर्व सेवकांना साध्या आणि सोप्या शब्दामध्ये ही परमेश्वरी कृपा वाटून दिलेली आहे. ज्या दिवशी या परमेश्वरी कृपेचा आपल्याला आत्मसात होतो, असं वाटते की आपण खूप वेळ केला, असं वाटते की आपलं खूप जीवन धन्य झालं. आजपर्यंत आपण काय करत होतो आणि आज आपल्याकडे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की सेवक सेवकाला ओळखायला तयार नाही आहे. कुठेतरी आपण जुन्याच वळणावर चाललेलो आहे. आज काळाची खूप गरज आहे. प्रत्येक सेवकांनी आपलं जीवन उंचमान आणून बाबांचे हे कार्य पुढे नेले का पाहिजे, कारण बाबांनी ही धुरा आपल्यावर दिलेली आहे. आपण जागू तर आपण दुसऱ्याला जागू शकतो. ही कृपा खूपच छान आहे. ज्या सेवकाला ही कृपा कळली त्याला असं वाटते की आज माझ्या मला परमेश्वरच मिळाला, मला शब्द सुद्धा मिळत नाहीये. एवढे बाबांचे उपकार आपल्या प्रत्येक सेवकांवर आहे. आपलं जीवन कमी जाईल बाबांचे उपकार गाऊन. एवढी महान कृपा अशी बाबांनी आपल्या प्रत्येक सेवकांना दिलेली आहे. प्रत्येक सेवकांनी आपल्या जीवनामध्ये बाबाच्या कृपेचा लाभ घ्यावा. मी पण घेण्याचा प्रयत्न करेल. एवढेच बोलून मी दोन शब्द इथेच थांबवितो. सर्वांना माझा नमस्कार.